आज मिरज मणेर कॉम्प्लेक्स येथे रहमान फाउंडेशन सांगली व शाही ईदगाह कमिटी मिरजच्या वतीने मतदान कार्ड नोंदणी व दुरुस्ती शिबिरचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी साडेतीनशे जणांनी दुरुस्ती व नवीन नोंदणीचा लाभ घेतला. यावेळी बोलताना रहमान फाउंडेशनचे सदस्यांनी म्हटलं की गेल्या लोकसभा निवडणुकीच्या वेळी काही जणांचे नाव गहाळ झाले तर काहींच्या नावात बदल झालेला. पब्लिक अवेअरनेस म्हणून शिबिर राबवतोय. गेल्या चार महिन्यापासून असं शिबिर विविध भागात राबवत आहोत. तसेच येत्या शुक्रवारी म्हणजे एकोणीस जुलै दोन हजार चोवीस रोजी मंगल टॉकीज येथे शिबिराचे आयोजन केले आहे. तरी जास्तीत जास्त नागरिकांनी याचा लाभ घ्यावा असे शाही ईदगाह कमिटी व रहमान फाउंडेशन सांगली यांच्या वतीने आवाहन करण्यात आले. यावेळी शकील पिरजादे, मेहबूब मणेर, जाहीर शेख, जहीर मुजावर, मकसूद भादी, इम्रान अत्तार, मोशीन शेख, फारुख ढालाईत, इक्बाल बागवान, अझीम मकानदार, अन्सार कच्ची, इब्राहिम बागमान, इजाज सय्यद, मुस्ताफ पठाण, कामिल बागवान सह रहमान फाउंडेशन सांगलीचे असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते.